नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharati 2023 waiting कॅन्डिडेटला संधी दिली जात आहे. 40 जागांसाठी प्रतीक्षा यादीतील उमेदवार बोलवले जाणार आहेत. बघा, नवीन अपडेट आलेला आहे. ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi पदाच्या 40 जागांसाठी वेटिंगवरच्या उमेदवारांना संधी. पेसा क्षेत्रातील 10 जागा वगळता 241 पैकी 231 जागांसाठी सोमवारपासून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. यापूर्वी 231 जागांसाठी संवर्ग कागदपत्रे पडताळणी अनेक उमेदवार अपात्र ठरले, त्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी दिली जात आहे. 231 जागांपैकी तिघांचे निकाल राखीव ठेवण्यात आले आहे, तर कागदपत्रे पडताळणी करण्यासाठी 59 जणांनी अनुपस्थित दिली आहे. हे सर्व उमेदवार अन्य ठिकाणी सेवेत रुजू झाले असल्याचे त्यांनी स्वतःहून कळविले आहे, तर 22 जण अपात्र ठरले आहेत. त्यामध्ये खुला संवर्गातून 22 जण, EWS 4, OBCतून 8, NTB 3, VJA 6, SBC 3, ST 19 तर SC संवर्गातून 30 जणांचा पत्ता कापला गेला आहे. त्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना या 40 जागांवर संधी दिली जाणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या 40 जागांवर आता वेटिंग कॅन्डिडेटला संधी दिली जाणार आहे. talathi भरतीमध्ये तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर या 40 उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. न्यायालयाचा निर्णय काय आहे यावरच talathi भरती 2023 अवलंबून आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, कारागृह विभागाची रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तुम्ही जर रिस्पॉन्स शीट चेक केली नसेल तर चेक करा आणि तुम्हाला रिस्पॉन्स शीटमध्ये तुमचे किती क्वेश्चन बरोबर आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.